शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने घारेवाडी येथे 2 दिवसांच्या गुरुजन हृदय संमेलनाचे आयोजन. शनिवार दिनांक 30 व रविवार दिनांक 1 डिसेंबरला होणार गुरुजन हृदय संमेलन. आनंद लुटूया शैक्षणिक विचारांचा. शिबिर नवनियुक्त शिक्षकांना अतिशय उपयुक्त. घारेवाडी येथील शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या विद्यमाने शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर व रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी गुरुजन हृदय संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ महेंद्र सेटिया हे शिकण्याची हौस वाढवताना या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तर बालहक्क कार्यकर्ते अतुल देसाई हे बालहक्क व सुरक्षा या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. दुपारच्या सत्रात सागर बगाडे, संदीप पवार हे राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक माझे शैक्षणिक प्रयोग सांगणार आहेत. तर हेरंब कुलकर्णी शिक्षकांसाठी साने गुरुजी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. रात्री सुप्रसिद्ध कवी रोहित शिंगे तसेच नितीन चंदन शिवे यांची काव्य मैफिल होणार आहे. रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी निसर्ग संपादक सचिन धायगुडे यांची निसर्ग भ्रमंती, शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे यांच्या नव्या शैक्षणिक धोरणाला सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. किशोर मासिकाचे संपादक किरण केंद्रे हे मुलांमधील वाचन संस्कृती व शिक्षक या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तर शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख काकाजी यांच्या मार्गदर्शनाने या शिबिराचा समारोप होणार आहे. या शिबिरासाठी 700 रुपये देणगी मूल्य असून शैक्षणिक विचारांचा आनंद लुटण्यासाठी जास्तीत जास्त शिक्षकांनी या गुरुजन हृदय संमेलनात सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.